मा पतित पावनी जगदायनी आनंद कंदनी वरदायनी वैराग्यदायनी नर्मदा मैयाच्या चरणावरती साष्टांग दंडवत प्रणाम. मा नर्मदा मैयाचे भक्त परिवार जे परिक्रमामध्ये चालत आहे, ज्यांची परिक्रमा झालेली आहे आणि ज्यांना परिक्रमा करणा करण्याची इच्छा आहे, अशा सर्व संत महानुभावांच्या चरणी साष्टांग दंडवत प्रणाम. मी तुम्हा सर्वांचं मनापासून तर मनापर्यंत स्वागत करतो आमच्या संत विचार या चॅनलवरती. आमच्या या चॅनलवरती आम्ही आमच्या स्वतःच्या अनुभवाला जे काही आलं आणि त्या अनुभवाच्या दृष्टिकोनानं आमचे जे मा नर्मदा मैयाचे भक्त परिवार नवीन परिक्रमाला जाऊ इच्छितात त्यांना आम्ही आमच्या या व्हिडिओद्वारे किंवा व्हिडिओच्या माध्यमातून एक छोटीशी माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. जे आमचे नवीन बंधू भगिनी, वडील वर्ग, मातृवर्ग, पितृवर्ग जे काय असतील सर्वजण जाणारे परिक्रमेसाठी त्यांना एक आम्ही मार्गदर्शन करण्याचा एक छोटासा उपक्रम आम्ही राबवत असतो व्हिडिओच्या माध्यमातून. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडत असेल आणि जर तुम्ही पहिल्यांदा आमच्या या चॅनलवरती आला असाल तर एक आपली सहानुभूती म्हणून आणि एक आपली एक मदत म्हणून तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशनला चालू करून ठेवा, कारण येणारे नवनवीन व्हिडिओ हे आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोचावेत अशी ज्यांना इच्छा असेल त्यांनी लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा जो विषय आहे महत्त्वाचा विषय आहे, महत्त्वाचा विषय असा आहे की याच्या व्हिडिओमध्ये सगळ्यात महत्त्वाचं कारण आमची जी भगिनी वर्ग आहे, मातृवर्ग आहे, प्रकृतीद्वारा प्रकृतीद्वारा ज्यांना एक देणगी दिलेली आहे ती म्हणजे ज्यांचे चार दिवस असतात, मासिक पाळी ज्याला म्हणतात. मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेमध्ये गेल्यानंतर माता माऊल्यांना ते चार दिवस आल्यानंतर त्या चार दिवसामध्ये त्या माऊलीने काय करावं आणि काय करू नये याच्याबद्दल मी थोडीशी माहिती देण्याचा एक या ठिकाणी एक छोटासा प्रयत्न करत आहे. मा नर्मदा मैया ही एक कुमारिका आहे आणि स्त्रीला भगवंताकडून एक नैसर्गिकरित्या प्राप्त झालेले जो एक धर्म आहे ज्याला मासिक पाळी म्हणतात, त्याच मासिक धर्मामधून एक नवजीवना एक नवजीवन उत्पन्न होत असतं, या भूतलावावरती येत असतं आणि या भूतलावावरती आल्यानंतर ते नवजीवन किंवा नव शिशु ज्याला म्हणतात ते शिशु पुढं चालून मा नर्मदा मैयाची परिक्रमा करत असतं किंवा ते शिशु पुढं चालून उत्तम अशा संतांच्या वाङ्मयाचा ग्रंथांचा अभ्यास करून लोककल्याणासाठी हितकर ठरत असतं. म्हणून ती जी काही चार दिवसाची मासिक पाळी येते आमच्या भगिनी वर्गांना असेल, मातृवर्गाला असेल, तर चार दिवसामध्ये काय करायचं? घाबरायचं काहीही कारण नाही, घाबरायचं काहीही कारण नाही. आमच्याही घरामध्ये भगिनी आहे, आई आहे, सर्वांच्या हिताचं आम्ही सांगत आहोत. आम्ही कुठल्याही प्रकारचा कोणाचाही आक्षेप वगैरे किंवा कोणालाही आम्ही या ठिकाणी गालबोट लावत नाही. व्यवस्थित सांगण्याचा एक छोटासा प्रयत्न करतो. जे माणसाच्या मनामध्ये अनेक प्रश्न असतात, मातृवर्गाच्या मनामध्येही प्रश्न असतो की आपण गेल्यानंतर पाप करतो की पुण्य करतो याचीही जाणीव आपल्याला असावी. कारण आपण ज्यावेळेस परिक्रमेमध्ये जातो तर परिक्रमेला गेल्यानंतर त्या तीर्थामध्ये आपल्याला पुण्य मिळावं अशी आपल्याला इच्छा असते. त्या पुण्यातून आपल्याला इच्छित विषयाची प्राप्ती व्हावी असंही मनामध्ये एक संयोग आणि असंही मनामध्ये एक इच्छा असते. या सगळ्याचा विचार करत असताना माणसानं कसं वागावं, परिक्रमेमध्ये कसं राहावं हेही अत्यंत गरजेचं आहे. माणसानं माणसामध्ये स्त्री आणि पुरुष दोन्हीही येतात. त्यामुळं आमचे जे काय भगिनी वर्ग आहे, जे काय मातृवर्ग आहे, त्यांच्यासाठी एक छोटासा मी नियम सांगत आहे. जे काही नियम आहे ते त्यांच्या स्वतःच्या कल्याणार्थी आहे. परिक्रमेचा प्रथम नियम आहे की जुनी परिक्रमेचा नियम होता तो आजही काही अंशामध्ये चालत आहे. काही ठिकाणी तो नियम तुम्हाला बघायला भेटतो, काही ठिकाणी तुम्हाला तो नियम स्वतः त्याचा अवलंब करावा लागतो. काही काही जिल्हे असे आहेत, एक दिंडोरी जिल्हा आणि एक मंडला जिल्हा. दिंडोरी आणि मंडला जिल्ह्यामध्ये तुम्हाला सदाव्रत हे जास्त प्रमाणामध्ये भेटतं. ते सदाव्रत तुम्ही सदाव्रत म्हणजे काय, तुम्हाला ते दिलेल्या काही तांदूळ शिदा ज्याला म्हणतात, ते शिदा दिल्यानंतर स्वतःच्या हाताने ते बनवायचं, मा नर्मदा मैयाला भोग लावायचा आणि आपल्या समवेत जेवढे मा नर्मदा मैयाचे परिक्रमावासी असतील त्या परिक्रमावासियांना जीव घालायचं, तदनंतर आपण ग्रहण करायचं. असा एक परिक्रमेचा नियम आहे, त्याला सदाव्रत म्हणतात. आणि हा नियम पाळत असताना आमच्या भगिनी वर्गांसाठी महत्त्वाचा विषय, चार दिवस ज्यावेळेस आपल्याला येतात, आपल्या अंगावरती चार दिवस येतात, आपल्याला चार दिवस नसताना आपण सेवाही करू शकतो आणि करतो आणि केली पाहिजे. हे फक्त भगिनी वर्गासाठी नाही तर आमच्या मातृवर्गाला, पितृवर्गाला, आमच्या बंधुवर्गाला सुद्धा मी सांगतो. परिक्रमेमध्ये परिक्रमावासियांची मा नर्मदा मैयाची सेवा एक वेळेस करू नका. स्पष्ट सांगतो, मा नर्मदा मैयाची सेवा एक वेळेस करू नका, पण त्या मा नर्मदा मैयाची परिक्रमा जे करणारे भाविक आहेत, जे काही परिक्रमावासी आहे, त्यांची सेवा केल्यानं मा नर्मदा मैयाची सेवा करूनही जे काही भेटणार नाही ते एका परिक्रमावासीची सेवा केल्याने प्राप्त होत असतं. हो, म्हणून आपल्या सोबत जे परिक्रमावासी असतात, प्रत्येक परिक्रमावासी सोबत मा नर्मदा मैया ही चालत असते. म्हणून आपल्या दृष्टिकोनामध्ये कोणीही असू द्या, आपली कोणी निंदा करो, कोणी स्तुती करो, कोणी आपल्याला शिव्या देवो, कोणी आपल्याला चांगलं म्हणू, कुठल्याही भानगडीमध्ये आपल्याला पडायचं नाही. आपलं फक्त एकच, आपली स्वतःची परिक्रमा, दुसरं करता आली तर सेवा करायची, पण दुसरा कोणालाही गालबोट लावायचं नाही, कोणाच्या मनाला दुखवेल असं आपल्या तोंडातून कधीही शब्द निघाला नाही पाहिजे. आणि परिक्रमेमध्ये जेवढं होईल तेवढं मौन हा पाळला पाहिजे, कारण परिक्रमा ही साधना आहे, साधना आहे. त्या साधनेमध्ये तुम्ही जेवढं तपतान, तपाचे सामर्थ्य तपिन्न लामुप चिरंजीवी कल्प वैकुंठे नांदे. माऊली ज्ञानोबाराय सांगतात, तपाने माणूस तपतो, जसं तव्यावरती एखादी चपाती स्वतः ज्यावेळेस तपती त्यावेळेस तुमच्या पोटाला ती शांत करू शकते आणि ती शांत केल्यानंतर तुम्ही साधना करू शकता. तसं तुम्ही तपाच्या बळाने ज्यावेळेस तपता आणि स्वतःमध्ये ते तपाचं सामर्थ्य घेता ना, त्यावेळेस तुम्ही समाजाला उपयोगी पडतात आणि त्याच्यातून समाज समाज हा आपल्यातून काहीतरी घेत असतो. म्हणून तुका म्हणे ते संत सोशी जगाचे आघात, अगोदर आघात सहन करा, तेव्हाच लोक तुमचे बोलणे सहन करतील. ऐका, त्यामुळं ज्यावेळेस आपण परिक्रमेमध्ये जातो त्या माता माऊलीनं चार दिवसामध्ये काय करायचं, आपला नियम आहे सदाव्रत आहे, सेवा करायची. पण त्या चार दिवसामध्ये त्या माऊलीनं कुठल्याही प्रकारचं शिदाला हात लावायचा नाही. मी का सांगतो, मी त्यांचा अवहेलना करत नाही, तर त्यांच्या माहितीस्तव सांगत आहे मी. प्रकृतीची देणगी आहे, पण प्रकृतीची देणगी आहे त्याला चार दिवस ही अपवाद आहे. त्या चार दिवसामध्ये माता माऊलीनं कुठल्याही आश्रमामध्ये जरी राहिलं तरी सार्वजनिक नळाच्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याला हात लावू नये, कारण याच्यामध्ये तुम्हाला मासिक पाळी आहे हे फक्त तुम्हाला माहिती आहे. येणारे जे मागून परिक्रमावासी आहेत ना त्यांना काहीही माहीत नाही, लक्षात ठेवा. येणाऱ्या परिक्रमावासियाला हे माहिती नाही की या माऊलीला काय आहे आणि काय नाही, पण स्वतः आपल्या मनाला माहिती असतं की मला मासिक पाळी आलेली आहे, तरीही तुम्ही जर जाणून एखाद्या सार्वजनिक ठिकाणी जात असाल आणि सार्वजनिक ठिकाणी जाऊन तेथील वस्तूंचा वापर करत असाल तर सगळ्यात मोठा घात स्वतःचा स्वतः तुम्ही करत आहेत. लक्षात ठेवा, याचं पातक दुसऱ्याला लागणार नाही, दुसऱ्या परिक्रमावासियांना याचा काहीही तोटा होणार नाही, पण स्वतःचा तोटा झाल्याशिवाय राहणार नाही, याची तुम्हाला मी गॅरंटी देतो. म्हणून परिक्रमेमध्ये असताना आपल्याला एक लक्षात ठेवायचं, चार दिवसामध्ये विशेषत्वाने भगिनी वर्ग आणि मातृवर्ग लक्ष द्या. तर त्या चार दिवसामध्ये आपण इतर वेळेस स्वतः तुम्ही जेवण बनवा, भाजी बनवा, भाकरी बनवा, इतरांना खाऊ घाला, तुम्हीही खा, सेवा करत चला. जे जे आपल्याकडे असेल ते वाटत चला. साठवून ठेवण्यात आपल्याला पाठीवरती ओझं होतं ना, ते साठवून ठेवायचं नाही, वाटवून द्यायचं. आणि वाटवून दिल्यानंतर वाटाणा जाताना आपल्याला हलका हलकं वाटत असतं. म्हणून पाठीवरती ठेवायचं नाही, तर ते साठवून ठेवायचं नाही, वाटून द्यायचं. पण चार दिवसामध्ये, त्या चार दिवसामध्ये कुठल्याही प्रकारची कोणाचीही सेवा करू नका. मा नर्मदा मैयाची जी काही आरती असेल ती आरती करत असताना स्वतःच्या सोबत जो कोणी जोडीदार असेल किंवा स्वतःचे बंधुवर्ग असेल, कोणीही असू द्या तुमच्या सोबत, त्यांच्या समवेत तुम्ही आरतीला बसू शकता थोडंसं लांब, पण मा नर्मदा मैयाच्या प्रतिमेला त्या दिवसामध्ये हात लावायचा नाही. कुठल्याही प्रकारे आपल्याकडून अवहेलना होईल असं अजिबात करायचं नाही. प्रथमतः पूजा करत असताना स्वतःचं पूजेचं साहित्य आपल्या शेजारील व्यक्तीकडे द्यावं आणि ते आरती करत असताना तुम्ही थोडंसं लांब बसून आरती म्हटलात, हाताने टाळी वाजवली तरीही चालेल, काही अडचण नाही, फक्त आपल्याला स्पर्श करायचा नाही. चार दिवस परिक्रमेमध्ये चालायचं नाही, चालायचंच नाही चार दिवस. कारण परिक्रमावासी ज्यावेळेस चालतात ते परिक्रमावासी चालत असताना समोरच्या व्यक्तीच्या मनामध्ये परिक्रमावासियांबद्दलची जी काही भावना असते पुण्य प्राप्त करण्याची, आणि त्याच्या घरामध्ये काही जर पवित्रता असेल ती पवित्रता आपल्या हातून कधीही भंग पावू नये असं ज्यांना वाटत असेल त्या भगिनींनी चार दिवस परिक्रमा टाळायची. एका स्थानी निवास करायचा, एका वस्त्रावरती राहायचं, मा नर्मदा मैयाच्या किनारी राहिलं, मा नर्मदा मैयाच्या जलामध्ये स्नान करायचं. पण स्नान करत असताना स्वयंपाकासाठी जे काही आपल्याकडे भांडी असतील, जे काही पाणी असेल, या कुठल्याही वस्तूला हात लावायचा नाही. एक ड्रेस तुम्ही चार दिवस घातलात, एक वस्त्रावरती राहिलं तरीही काही हरकत नाही.
चार दिवस परिक्रमेमध्ये चालायचं नाही आणि शेवटचं स्वयंपाकामध्ये हात घालायचा नाही आणि पूजा करताना आपल्या जोडीदाराकडे पूजेचं साहित्य देऊन टाकायचं. या नियम तुम्ही पाळल्यानंतर तुमच्याकडून दुसऱ्याचा अहितही होणार नाही आणि स्वतःचं हित झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून महत्त्वाचा मुद्दा, चार दिवस हे आमच्या प्रत्येक भगिनी वर्गाला, मातृवर्गाला येत असतात, येणारच आणि ते येत आहेतच. म्हणूनच मी तुमच्या समोर बोलतोय. मी सुद्धा एका आईच्या उदरातून जन्म घेतलेला आहे, त्यामुळं मी माझ्या जे काही प्रेक्षक वर्ग असतील, जो कोणी हा व्हिडिओ बघत असेल, सर्वांची माफी मागतो मी. शेवट जर कोणाच्या मनाला लागला असेल तर सर्वांची मोठ्या मनाने मला क्षमा करावी, पण हे सांगणं अत्यंत गरजेचं होतं. मातृवर्गाच्या मनामध्ये ही शंका राहते की परिक्रमेमध्ये काय करायचं. चार दिवसामध्ये चार दिवस हे प्रत्येकाला येतात. चार दिवस तुम्ही एका निवासस्थानी राहा, एका ठिकाणीच राहून, एका ठिकाणी बैसून स्वतःची साधना करा, स्वतःचं नामस्मरण करा. त्या चार दिवसामध्ये तुम्ही तुमच्या शरीराने, मनाने जेवढं होईल तेवढं मुखाने भगवंताचं नामस्मरण करत राहा. नर्मदे हर मंत्राचा जाप करत राहा. जे वाटेल ती साधना बसल्या जागेवरती करा. कुठल्याही सार्वजनिक ठिकाणी जाऊन, एखाद्या मंदिरात, एखाद्या आश्रमात जाऊन, कारण एखादे साधू असतात, त्यांनी त्यांच्या साधनाच्या बळावरती ते स्थान पवित्र केलेलं असतं. स्थान पवित्र केलेलं असतं, मग ती आसन शुद्धी ज्याला म्हणतात, त्या जर आसन शुद्धीवरती आपण गेल्यानंतर त्यांचं पवित्र हे जर नष्ट होत असेल तर आपली परिक्रमा कुठल्याही प्रकारे ती सिद्ध होणार नाही आणि आपल्याला काहीही लाभ भेटणार नाही. म्हणून हे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर तुम्हाला आमची माहिती योग्य वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशनला चालू करून ठेवा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आणि उपयुक्त माहितीसाठी आम्हाला आपला सपोर्ट अत्यंत गरजेचा आहे. चला तर आजच्या व्हिडिओला इथंच पूर्णविराम देतो. भेटूया नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती आपल्यासाठी मी घेऊन येत आहे. तोपर्यंत सर्वांना सप्रेम रामकृष्ण हरी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.